नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. वाशिम जिल्ह्यातील एक पॉईंट बासष्ट लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा. पीएम किसानचा सतरावा हप्ता मिळाला, पण राज्य सरकारचा कधी? केंद्र सरकारच्या पीएम किसानचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला असला तरी राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मात्र अद्यापही मिळाला नसल्याने शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. त्यामुळे राज्य सरकारचा हप्ता केव्हा मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. याबाबत कुठलेही अपडेट मिळाले तर तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. सोयाबीनची आवक वाढली, भाव सरासरी चार हजार दोनशे रुपयांवर. सोयाबीन आवक सरासरी बाराशे क्विंटल, दरवाढ नाहीच. अकोला येथील बाजार समितीमध्ये कुठल्या मालाला काय दर मिळाला याची सविस्तर माहिती येथे तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलाय का? केला नसेल तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या. तुम्हाला शेतीविषयक माहिती, नवीन योजनांची माहिती तसेच हवामान अंदाज, बाजारभाव या सर्वांची माहिती एकाच ठिकाणी मिळते. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या वरती सुद्धा मिळेल. तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर व्हिडिओच्या वरती आपण लिंक दिलेली आहे. तसेच यूट्यूबवरती तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर Description सुद्धा लिंक आहे. लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. तणनाशकाचा जास्त प्रमाणात वापर जमिनीसाठी होऊ शकतो नुकसानकारक. तण नियंत्रणासाठी पिकांमध्ये खुरपणी करणे किंवा कोळपणी करणेच योग्य आहे. पीक विमा, लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्यासाठी गर्दी, नागरिकांची आर्थिक लूट, सी एस सी चालकाकडून पैशांची मागणी. नागरिकांनो, दोन हजाराचा पास काढा आणि राज्यात आवडेल तिथे करा प्रवास. राज्य परिवहन मंडळाने आवडेल तेथे कोठेही प्रवास नावाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून प्रवाशांना दोन हजार चाळीस रुपये देऊन राज्यभर कोणत्याही वेळेस आणि कोणत्याही ठिकाणी आठवडाभराचा प्रवास करता येतो. दोनशे एक सेवा सोसायट्या टाकणार कात, गावातच मिळणार बी बियाणे खते. सोसायट्या डिजिटल करण्यावर विशेष भर, जिल्हाभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिवसभर रिपरिप, पुढील चार दिवस जोरदार पाऊस, येलो अलर्टचा दिला इशारा, दमदार पावसाची प्रतीक्षा कायम. सद्यस्थितीमध्ये तुमच्या जिल्ह्यात किंवा तुमच्या गावामध्ये पाऊस सुरू आहे का? कमेंट करून नक्की सांगा. हंगामाच्या सुरुवातीलाच सोयाबीन पडते पिवळे, शेतकरी चिंतेत, कृषी विभागाने मार्गदर्शन करण्याची मागणी. नाफेडमार्फत खरेदी, ई समृद्धीवर शेतकऱ्यांना करावी लागणार नोंदणी, हमीभावाने शेतमाल विकण्यासाठी शेतकऱ्यांना सोय. एकोणतीस दिवसामध्ये चौदा लाख सत्तर हजार शेतकऱ्यांनी भरला पीक विमा, साडेसहा लाख हेक्टर क्षेत्र संरक्षित, विमा भरण्याची आज डेडलाईन. आचारसंहितेमध्ये अडकलेली साडी रेशन कार्ड लाभार्थ्यांना मिळाली का? पुढील आठवड्यामध्ये रेशनच्या सर्व साड्यांचे वाटप होण्याची आहे शक्यता. तुरीची आवक मंदावली, दरवाढीची चमक कायम. सद्यस्थितीमध्ये तुरीचे दर हे दहा हजार ते अकरा हजार दोनशे रुपये क्विंटलने विक्री होत आहे. त्याचप्रमाणे हळदीच्या भावात सुद्धा घसरण बघायला मिळत आहे. मे जूनमध्ये सरासरी सोळा हजार रुपयांचा भाव मिळालेली हळद सध्या चौदा हजार रुपयांच्या खाली घसरलेली आहे. प्रवाशांनो, घरी बसून आरक्षित करा बसचे तिकीट. राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे ॲप उपलब्ध, प्रवाशांनी लाभ घेण्याचे आवाहन. आता M S R T C ॲपवरून करा तिकीट आरक्षित. शेतकऱ्यांना उत्पादन वाढीची आशा, आतापर्यंत दोनशे त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस, तीन लाख चौदा हजार हेक्टरवर झाली पेरणी. संततधारेने पिकांना दिलासा, मोठ्या पावसाची प्रतीक्षा कायम.
अनुदान वेळेवर मिळेना, वसमत तालुक्यातील संत्रा उत्पादक संकटात, दोन वर्षांपासून संत्र्याचे होते नुकसान, अनुदानासाठी माराव्या लागतात चकरा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा तसेच कुठले शासकीय अनुदान आतापर्यंत मिळाले का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. विविध योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना केले हप्त्याचे वितरण, घरकुलाचे काम पूर्ण न केल्यास पैसे वसूल करणार. जिल्हा बँक टाकतंय कात, साठ हजार खातेदारांना वाटप होणार एटीएम कार्ड. संचित तोटा एक्केचाळीस कोटींहून सहा कोटींवर, बेचाळीस टक्क्यांवरील बेचाळीस टक्क्यांवरील एन पी ए अठ्ठावीस टक्क्यांवर. भोकरदन उपबाजार समितीत मिरची माफिया सक्रिय, आवक वाढल्याने लूटही वाढली, बैठकीत आश्वासन आणि नंतर शेतकऱ्यांविरोधी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. बांधकामासाठी लागणारे स्टील स्वस्त झाले, किराणा मालासह धान्य व सोने चांदी स्थिर. जालना बाजारपेठ पावसाअभावी शेतकरी व्यापारी हवालदिल. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून ज्येष्ठांना घडवली जाणार देवदर्शन यात्रा, आपापल्या इच्छेनुसार तीर्थस्थळांचे दर्शन. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता आणि अर्ज करण्याची प्रक्रिया याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. एस टीसाठी वय वाढवले, आता गर्दी लाडकी बहीणसाठी कमी करणाऱ्यांची. आधार कार्डवरील जन्मतारीख बदलण्यासाठी शाळा अथवा ग्रामपंचायतीचा दाखला बंधनकारक असणार आहे. उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल तर मिळेल मुलींना मोफत शिक्षण, दरवर्षी जवळपास तीस हजार विद्यार्थ्यांना मिळणार योजनेचा लाभ. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी दुर्गम भागातील महिलांची धावपळ, कागदपत्रे जुळवण्यासाठी एरझारा, लिंक फेल समस्येमुळे महिलांची वाढली पायपीट. धान होते तेव्हा भाव नाही, विकल्यानंतर आता वाढले भाव, फायदा व्यापाऱ्यांचा, शेतकऱ्यांना मिळाले कवडीमोल दर. अडावद, धानोरा, नशिराबाद महसूल मंडळामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस. जळगाव, चोपडा, धरणगाव तालुक्यांना पावसाने झोडपले. जळगाव जिल्ह्यामध्ये एकोणीस मिलीमीटर पाऊस. राज्यातील चौऱ्याऐंशी लाखांवर शेतकऱ्यांसमोर प्रश्न, पीक विमा निघेल का? अर्ज करण्याचा आजचा अखेरचा दिवस, मुदतवाढ मिळेल का? बळीराजांची मागणी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.